शासनाच्या करवाढी विरोधात बिअर बार मालकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला असून त्या बाबतीत बुलढाणा जिल्ह्यातील बिअर बार मालक एकत्र आले आहेत. काल जिल्ह्यातील चिखली या गावी एक महत्त्वपूर्ण बैठक या अनुज्ञप्तीधारकांची झाली आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याची कार्यकारिणी ठरवण्यात आली. यात अध्यक्षपदी किशोर गरड, उपाध्यक्षपदी विलास मुळे, राजेंद्र जयस्वाल, अनिल हांडे, सचिवपदी सुरेंद्रसिंह ठाकूर, सहसचिवपदी सोनू राऊत, कोषाध्यक्षपदी माधव दुर्गुडे, प्रसिद्धीप्रमुख प्रेमकुमार जयस्वाल, तर जिल्ह्याच्या सल्लागारपदी राजेश मापारी, संतोष खांडेभराड, आसिफभाई कलाल आणि रमेश उमाळकर यांची निवड करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील सर्व अनुज्ञप्तीधारक उपस्थित होते. प्रामुख्याने सोनाजी खर्चे, आत्माराम दुतोंडे, राहुल सोरे, शिवशंकर पेटकर, अनिल घाटे, पंजाबराव धनवे, दीपक काळे, संदीप श्रीवास्तव, योगेश जाधव, पुरुषोत्तम जयस्वाल, रमेश पंजाबी, विजय वाकोडे, धनराज डौले, सुनील सिंग राजपूत, अनिल राठोड, संदीप बुरुकले, शिवा देशमुख, मयूर जयस्वाल, अरविंद मुळीक, राजेश अवचार, पिंटू जाधव, सुशांत गावंडे आदींसह जिल्ह्यातील अनुज्ञप्तीधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शासनाच्या विविध धोरणांवर टीका करण्यात येऊन बैठकीत महत्त्वपूर्ण मागण्यांचा विचार करण्यात आला. परवानाधारकांवर वाढीव 10% विक्री कर कमी करून प्रथम टप्प्यात 3% करण्यात यावा. अवैध मद्यविक्री करणाऱ्यास ताब्यात घेतल्यावर किमान 7 दिवस त्याला पोलीस कोठडी द्यावी. समाजकंटकापासून परवानाधारकांना संरक्षण देण्यासाठी कायदा करण्यात यावा. मोठ्या कारखानदारांसाठी नवीन वाईन शॉप परवाने देण्याचा स्वार्थी निर्णय शासनाने रद्द करावा. बाजारपेठेतील वाढता असमतोल दूर करण्यासाठी कायदा करण्यात यावा आदी विषयावर चर्चा झाली. आगामी काळात युनियनच्या वतीने शासनाने केलेल्या या निर्णयाविरुद्ध एल्गार उभारण्याचा निर्णय यावेळी बैठकीत घेण्यात आला. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, चिखली.